कसबा गणपती इथं समोर आहे मंदिर, आणि इकडे मला वाटतं आपल्या बापट साहेबांचं कार्यालय पण इथं आहे ना. या चौकामध्ये आपण या, अरे वेळ संपून जाईल असं बोलत राहिले तर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. हे अरे हेमंत रासने आला बोला, आपला वाघ हेमंत रासने आहे ना, आता त्याला आपल्याला निवडून आणायचंय. आता तो निवडून आलेला आहे. आज जर आपण पाहिलं 4 तासापासून ही प्रचार रॅली या संपूर्ण कसबा मतदारसंघामध्ये आपण काढली आणि आता इथं समारोप होतोय. खरं म्हणजे जो प्रतिसाद या मतदारसंघातल्या जनतेने दिला त्यांना मी कोटी कोटी नमस्कार करतो, नमन करतो, वंदन करतो. कारण रस्त्यावर पण तेवढेच, गॅलरीत पण तेवढेच, गच्चीत पण तेवढेच, दुकानात पण तेवढेच, सगळीकडे माणसंच माणसं. अतिशय दुर्लभ, दुर्मिळ असं चित्र या कसबा मतदारसंघामध्ये पाहायला मिळालेलं आहे. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ही पोटनिवडणूक दुर्दैवाने लागली. खरं म्हणजे कुणालाही वाटलं नव्हतं की या पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल, परंतु नियती समोर आपलं चालत नाही. मला आठवतंय, मुक्ताताईंच्या घरी मी एकदा गेलो होतो, त्या आजारी असताना देखील त्यांनी या भागातले प्रश्न मुख्यमंत्री म्हणून माझ्या समोर मांडले, आजारी असताना देखील. आणि म्हणून हा भारतीय जनता पक्ष शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेले अनेक वर्ष या ठिकाणी बापट साहेबांपासून आमदार हा भारतीय जनता पार्टीचा निवडून येतो, भारतीय जनता पार्टीचा निवडून येतो. आणि म्हणून निष्ठा काय असते हे दाखवून देण्याचं काम मुक्ताताईंनी देखील केलं. कारण ज्यावेळेस सत्ता स्थापन करत होतो त्यावेळेस मतदानाला मुक्ताताई आजारी असताना आल्या होत्या. आज आपण बापट साहेबांना पहा, बापट साहेबांना आम्ही सांगितलं प्रचारात तुम्ही येऊ नका, तुमचे आशीर्वाद फक्त हेमंत रासनेच्या मागे असू द्या, पण कार्यकर्ता काय ऐकत नाही. त्यांच्यातला कार्यकर्ता त्यांना स्वस्थ बसू दिलं नाही आणि तेही देखील काही ठिकाणी मला वाटतं आले. खरं म्हणजे ही निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती. मुंबईच्या पोटनिवडणुकीमध्ये sharad pawar साहेब, राज ठाकरे साहेबांनी, आपल्या इतर लोकांनी निवडणूक बिनविरोध करा म्हणून विनंती केली, आवाहन केलं. त्याला मी तातडीने देवेंद्रजींना, उपमुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, आपले भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांना सांगितलं, ही आपली परंपरा आहे महाराष्ट्राची, ही आपली संस्कृती आहे. एखादी पोटनिवडणूक लागली आपण बिनविरोध देतो, परंतु त्यावेळेस आपण माघार घेतली, भरलेला उमेदवारी अर्ज आपण मागे घेतला. पण या ठिकाणी देखील आम्ही विनंती केली, परंतु आपल्याला माहित आहे या निवडणुकीमध्ये माघार तर जाऊ द्या, पण खालच्या पातळीवरचा जो प्रचार चालू आहे त्याला उत्तर 26 तारखेला मतदार देतील. खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण? आज आपण पाहिलं की जेव्हा शेतकरी पाणी मागतो त्यावेळेस काय दाखवतात? धरण. जाऊ दे, ते मी बोलत नाही. अशा लोकांकडून काय अपेक्षा करणार? परंतु एवढंच सांगतो, मला ajit pawar म्हणाले कालच्या प्रचारामध्ये, मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभा घ्यायची असते, रोड शो करायची काय गरज असते? हा एकनाथ शिंदे माणसातला कार्यकर्ता आहे. एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता आहे. आज मी बघितलं किती लोक रस्त्याने उभी होती, काही मुलं सह्या घेतायत, हार घालतायत, सत्कार करतायत, माझ्याशी बोलतायत, आमचा हा विषय मांडतायत. MPSC ची मुलं भेटली, काही विद्यार्थी भेटले. हे सगळे भेटत भेटत हा भेटणारा माणूस आहे, हा तोंड लपून पळवणारा पळणारा नाही.
आणि म्हणून आम्ही लोकांना सामोरं जाणार आहोत. मी या ठिकाणी सांगू इच्छितोय, MPSC ची मुलं इकडे आहेत, आपल्याला मी सांगतो, या ठिकाणी आम्हाला क्रेडिट घ्यायचं नाही, श्रेय आम्हाला घ्यायचं नाही, नाही तर मी तुमच्याकडे आलो असतो. आम्ही सरकारने भूमिका घेतली, विद्यार्थ्यांची भूमिका ती सरकारची भूमिका, आणि म्हणून लोकसेवा आयोगाला सांगितलं, जनतेच्या मनातला आदर आपल्याला करावंच लागेल. शेवटी एकनाथ शिंदे बोलतो ते करून घेतो, करून घेतो. काल करून घेतलं. काही लोक म्हणाले माझ्या तोंडून चुकून अनावधानाने लोकसेवा आयोगाचा निवडणूक आयोग झाला. अरे निवडणूक आयोग काय, लोकसेवा आयोग काय, रिझल्टला महत्व आहे, रिझल्टला महत्व आहे. आणि रिझल्ट देण्याचं काम देवेंद्रजी आणि मी करून दाखवलं, ते आपण पाहिलं. मला सांगा, आम्ही असं काही बोलत नाही, असं चुकीचं बोलत नाही किंवा असं कुठं चुकीच्या ठिकाणी जात नाही की तिकडे जाऊन कृष्णेच्या काठावर प्रायश्चित्त घेण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही, येणार नाही. मी एवढंच सांगतो, या पुण्यामध्ये कोण आलेला रे, ते पेपरमध्ये बातमी आली, कुठे रे? अरे तो पेपरची बातमी देणार. काय म्हणाले, तो एक कोण आला होता मागे, शेरी काय शेंग नाही, शर्जील उस्मानी मध्ये आला होता ना कधीतरी, आपल्या लोकांच्या विरुद्ध काय काय बोलून गेला, आग ओकून गेला. काल पवार साहेबांच्या समोर काँग्रेस का राष्ट्रवादीचा नगरसेवक काय नाव त्याचं, काँग्रेसचा उस्मानी हिरोली, त्याने म्हटलं मोदी साहेबांना, RSS ला, भाजपला हरवण्यासाठी सौदीमधून, दुबईमधून आणि मेलेल्या माणसांना पण आणा आणि मतदान करा आणि यांना हरवा. तुम्ही करून द्याल ते? मोदी साहेबांना हरवणारा कोणी पैदा झाला का?
आणि या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब पण इथं आले होते ना. आता ते आल्यानंतर तुम्ही त्यांना विजयाची भेट देणार ना, आपली जबाबदारी आहे ना. अरे या देशामध्ये या मोदी साहेबांनी या देशाचं नाव, या देशाचा डंका जगभर पिटवला, जगभर लोकप्रियतेमध्ये नंबर 1 ला आहे. आणि त्याचबरोबर मी येताना पाहिलं आपलं दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं देखील इकडे वास्तव्य होतं. ही पावन भूमी आहे. आणि म्हणून जे आपल्या ला हरवण्याची भाषा करतात सगळ्यांनी एक व्हा. आणि म्हणतात भारतीय जनता पक्षाने आपल्या बरोबर बेईमानी केली, विश्वासघात केला. अरे जे विश्व तुमच्या बरोबर वेळ कमी असल्यामुळे मला वाटतं आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलं. आणि म्हणून या राज्यामध्ये जे वेगळे वातावरण आपण पाहतोय याचं कारण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचं सरकार आलंय. युतीचं सरकार, या सरकारमध्ये आवाज येतोय तुम्हाला? थोडं बघूया त्याची चौकशी करा. आणि म्हणून या ठिकाणी एवढं सांगतो, दुसरा पण दे ना डबल नको.
खरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की काल परवा जो निर्णय झाला, काय निर्णय झाला? धनुष्यबाण आणि शिवसेना काही लोक म्हणतात, अरे थांबा, काही लोक म्हणतात आमचा धनुष्यबाण आणि नाव चोरलं. त्यांना मी सांगू इच्छितोय, अरे काँग्रेस राष्ट्रवादीकडे तुम्ही
काही लोक म्हणतात, अरे थांबा, काही लोक म्हणतात आमचा धनुष्यबाण आणि नाव चोरलं. त्यांना मी सांगू इच्छितोय, अरे काँग्रेस राष्ट्रवादीकडे तुम्ही हा गहाण ठेवला होता धनुष्यबाण, तो आम्ही सोडवला.
काय तुम्ही बाळासाहेबांचे विचार कुठं आणि तुमचे कुठे? आणि मला सरकार जे आहे ते सरकार बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातंय. आणि म्हणून या राज्यामध्ये आपण पाहतोय तुमच्या सरकारमध्ये 2.5 वर्षामध्ये तर त्यावेळेस पाहिलं आपण पालघरमध्ये साधू हत्याकांड झाला, त्या ठिकाणी आपल्या सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करणारे
निवृत्त सैनिकांवर हल्ला झाला, एकही शब्द मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काढला नाही. परंतु आता या राज्यात असलं तसलं खपवून घेतलं जाणार नाही, हे आपल्याला सांगायला मी मुद्दाम या ठिकाणी आलोय. खरं म्हणजे आज आपल्याला मी एवढंच सांगेन, की या पुण्यामध्ये जो विकास या ठिकाणी लोकांना हवाय, हा विकास करणार हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, लोकांना देणार सरकार आहे, हे घेणार सरकार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला आठवण माहिती आहे, मी माहिती घेतली आहे, टिळक इकडे आहेत, त्याचबरोबर मी त्या घरी गेलो होतो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं ताईंनी की जे जुने धोकादायक इमारती आहेत, जुने वाडे आहेत, त्याचबरोबर हेरिटेज
आपली बांधकामं आहेत आणि या सगळ्याचा पुनर्विकास थांबलेला आहे. पुनर्विकास थांबलाय ना त्याचा.
आणि म्हणून या ठिकाणी टीपी स्कीम लागू केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या संपूर्ण पुणे कसबा मतदारसंघाचा विकास होईल, धोकादायक झालेल्या इमारती पुनर्विकास त्यांचा होईल आणि त्याचबरोबर हे हेरिटेज वास्तू आहेत त्याचं देखील जतन, संवर्धन, रक्षण होईल. ही सरकारची जबाबदारी आहे, ही आमची जबाबदारी आहे. मी तुमच्या समोरच नगर विकास गगराणींना फोन केला आणि आयुक्तांना देखील फोन केला, जे जे काही प्रश्न आहेत हे तातडीने सोडवण्याचं काम हे आपलं शिवसेना भाजपा युतीचं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला द्यायला आलोय. त्याचबरोबर तालमी आहे तिकडे, या तालमींना देखील जे मदत सहकार्य करायचं ते देखील या ठिकाणी केलं जाईल. त्याचबरोबर आपल्याला मी सांगू इच्छितोय की मेट्रोचं काम असेल, त्याचबरोबर एअरपोर्टचं काम आहे, पुणे रिंग रोडचं काम आहे, या ठिकाणची वाहतूक कोंडी जी आहे ती दूर करण्याचं देखील काम आपलं हे सरकार करेल, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देऊ इच्छितोय. कारण वाहतूक कोंडी जी आहे ही वाहतूक कोंडी देखील या पुण्यातला मोठा विषय आहे. आणि म्हणून शेवटी आपल्याला माहित आहे, मागच्या वेळेस मी एकदा गावाला जाताना चंद्रकांत दादा चांदणी चौकात थांबलो, तिथे लोकांनी मला थांबवलं. त्याचबरोबर त्या तेव्हापासून त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली आणि चांदणी चौकातली देखील वाहतूक कोंडी दूर करण्याचं काम आपण केलं. परवा मला कात्रजच्या चौकात बोलावलं होतं, तिथेही तशीच वाहतूक कोंडी आहे, ती देखील दूर केली जाईल. त्याचबरोबर पुणे शहरातली वाहतूक कोंडी जी आहे, बाहेर जाणारी वाहनं या शहरातून जाता कामा नये, त्यासाठी पुणे रिंग रोडचं लँड ॲक्विजिशनचं काम आपण सुरू केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळी जी कामं आहेत ही सगळी कामं करण्याचा प्रयत्न पूर्णपणे आपलं सरकार करेल. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काही लोक जाऊ दे, ते कशाला बोलायचं, काही लोकांच्या काही काय पुण्येश्वर तोही आपण जे काय करायचं तेही आपण करू. शेवटी सरकार तुमचं आहे, सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि या सर्व लोकांचं सरकार आहे. आणि म्हणून प्रतापगडाचं पण आपल्याला माहित आहे ना, मला बोलायची गरज नाही. त्याचबरोबर या पुण्यातली कसबा पेठेतली गणपती मंडळ आहेत. मला आठवतोय मी रात्री 12:30 वाजता मिटिंग घेतली होती. आणि म्हणून यापुढे देखील गणपती उत्सव, नवरात्री, दिवाळी सगळं सगळं जल्लोषात होईल, जल्लोषात होईल. आणि म्हणून दिवाळी प्रमाणे आपण आनंदाचा शिधा दिला होता ना, साखर, रवा, मैदा, डाळ, तो परत पाडव्याला आपण सुरू केलाय, त्याचाही निर्णय घेतलाय. हे शेवटी सरकार तुमचं. गणपती मंडळावरचे जे निर्बंध आहेत ते पूर्णपणे काढून टाकले जातील.
त्याचबरोबर जे आपण काही पैसे शुल्क भरत होतो ते मागच्या वेळेस काहीतरी गडबड झाली, आज माझ्या कानावर आले, पण या वेळेस तुम्हाला कुठलेही त्रास अडचण होणार नाही याची खबरदारी सरकार घेईल. शेवटी गणपती मंडळातला हा कार्यकर्ता आपली संस्कृती, आपली परंपरा वाचवण्याचं, पुढे नेण्याचं काम करत असतो. आणि म्हणून तुम्हाला जे काही नियम, अटी, शर्ती या सगळ्या बाजूला केल्या जातील आणि म्हणून निर्बंधपणे, निर्बंध मुक्त, मोकळा श्वास घेऊन आपली संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम तुम्ही करा. तुमच्या पाठीशी हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, आपला उमेदवार हेमंत रासने गरीब माणूस आहे हो. ऐका ऐका, काही व्हिडिओ फिरतायत त्यांचं, ज्या कुणाचं समोरच्या नाव घेत नाही मी, असा उमेदवार आहे, चांगला आहे, अमका आहे, चार लोकांनी चांगला सांगितलंय, पण माझ्याकडे 25 लोक आले होते, आम्हाला खूप त्रास दिला त्यांनी म्हणाले. आमचा माणूस एकदम साधा सज्जन माणूस आहे, कमी बोलतो, जरा समजून घ्या तुम्ही सगळ्यांनी. आणि ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक हा पुण्येश्वराच्या बद्दल काल उपमुख्यमंत्री बोललेत ना फडणवीस साहेब, आणि आज बावनकुळे साहेब दर्शन पण घेऊन करून आले. त्यामुळे आपल्याला एवढंच सांगतो, ही लढाई फक्त उमेदवारापुरती मर्यादित राहिलेली नाही. ही लढाई उमेदवारापुरती मर्यादित राहिली नाही. या हेमंत रासनेच्या पाठी शिवसेना भाजपा युतीचं सरकार भक्कमपणे उभं आहे. आणि म्हणून या कसबा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना मूलभूत सोयी सुविधा, जे आपले प्रश्न प्रलंबित आहेत हे सोडवायसाठी तुमचा युतीचाच उमेदवार आपल्याला विधानसभेत पाठवावा लागेल. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे, हे काय त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो, वातावरण तर भगवं वादळ झालेलं आहे, भगवमय झालेलं आहे, पण गाफील राहू नका, गाफील राहू नका. आज उद्या मतदान पूर्ण होईपर्यंत आपल्याला डोळ्यात तेल घालून जागता पहारा ठेवायचा आहे. आणि म्हणून जे वक्तव्य ज्या लोकांनी केलंय त्याला आपल्याला सडेतोड उत्तर द्यायचं असेल तर या ठिकाणी हेमंत रासने यांचं फक्त विजय नाही तर प्रचंड बहुमताने विजय झाला पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक विजय झाला पाहिजे अशी विनंती आपल्याला करतो. आणि त्याचबरोबर काही लोक म्हणतात आम्ही याव केलं त्याव केलं, परंतु शिवसेना भाजपा युतीचं सरकार बोलतं ते करून दाखवतं. आणि म्हणून औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर हे केंद्र सरकारने पण कर्या त्याला आताच निर्णय झालाय. उस्मानाबादचं नाव धाराशिव करायला देखील केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे. कारण हे डबल इंजिन सरकार आहे, डबल इंजिन. आणि म्हणून राज्याला देखील विकासाला मोदी साहेबांनी जवळपास 13,500 15,000 नगर विकास, MUTP ला अनेक पैसे, पायाभूत सुविधांना पैसे, हे सगळं देण्याचं काम या ठिकाणी, टाइम झाला ना या ठिकाणी. आणि म्हणून आपल्या हक्काचा माणूस तुम्ही पाठवणार ना विधानसभेमध्ये, कारण तुमच्या या सगळ्या अडचणी आहेत, पुनर्विकास आहे, रस्ते आहेत, वाहतूक कोंडी आहे, पिण्याच्या योजना आहेत, एअरपोर्ट आहे, मेट्रो आहे, हे कोण करणार सांगा बरं? म्हणून उपमुख्यमंत्री महोदयांनी सुरू केलेले काम या मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारने थांबवली, ते आम्ही परत परत सुरू केली आहे, पुन्हा सुरू केली आहे. आणि म्हणून वेगाने आपण विकास करू यासाठी तुम्हाला एवढीच विनंती आहे, 26 तारखेला परवाच्या दिवशी आपला लोकप्रिय भाजपा शिवसेना महायुतीचा उमेदवार हेमंत रासने यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.